प्रिय मित्रांनो, आज रविवार 16 जून, 11वा आठवडा आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार आपणा सर्वांना आज जी वाचनं दिलेली आहेत हे किती आपल्या जीवनाला पोषक आहे. आपण पाहूया त्या अगोदर एक घटना की स्वित्झर्लंडमध्ये 1859 साली जीन हेनरी ड्युरंट हा एक माणूस होता की तो एक दिवस त्याने ऐकलेलं होतं की इटलीमध्ये काहीतरी प्रकरण घडत आहे, म्हणून तो त्या दिवशी इटलीच्या दिशेने गेला आणि त्याने पाहिलं की इटलीमध्ये खूप मोठं युद्ध चालू आहे आणि सैनिक एकमेकांना ठार करत आहेत आणि विशेषतः अनेक लोक जखमी होऊन तिथे पडत आहेत, कारण त्यांचा गोळीबार हा भरमसाठ होता. अशा वेळेला हा माणूस तिथे शहरात जातो आणि काही लोकांना सांगतो, आपल्या गावातील सुद्धा काही सामान्य लोकांना सांगतो की आपण असं करूया का की जे जखमी झालेले आहेत त्यांना आपण नेऊन दवाखान्यात ठेवूया, म्हणजे कदाचित ते जगतील, नाहीतर मग तिकडे तडफडून मरतील. आणि म्हणून त्यांनी ही योजना घेतली. अनेक लोकांनी त्याला साथ दिली आणि तेव्हापासून माझ्या प्रिय बंधूंनो आपण पाहतो ती एक छोटीशी गोष्ट, परंतु आज जगामध्ये जे आपण रेड क्रॉस सोसायटी पाहतो त्या सोसायटीचं ते बीज होतं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज सगळ्या देशामध्ये जिथे जिथे लढाई होते तिथे तिथे रेड क्रॉस सोसायटी जाते आणि जे मरणाच्या स्थितीत आहेत त्यांना उचलून ते दवाखान्यात नेतात, त्यांचा जीव वाचवला जातो. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, मी आज आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की परमेश्वर छोट्याशा गोष्टीतून सुद्धा माणसासमोर एक मोठं रहस्य प्रकट करतात. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त ते सांगतो आहे की स्वर्गाचं राज्य एखाद्या गव्हाच्या दाण्यासारखं असतं किंवा स्वर्गाचं राज्य एखाद्या मस्टर्ड सीड सारखं असतं की त्यामुळे ते बी जमिनीत पडलं की ते रुजतं, वाढतं आणि त्याला जी दुसरे गव्हाला जी दुसरे गहू येतात त्यामुळे अनेकांचं पोषण होतं. किंवा ते झाड मस्टर्ड सीडचं ते झाड वाढतं आणि त्यावरती आकाशातले पक्षी येऊन घरटं करतात आणि त्यांना आश्रय मिळतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, कोणत्याही छोट्याशा कारणास्तव आपण स्वर्गाचं राज्य निर्माण करू शकतो. म्हणजे जर मी एखाद्या माणसाला दया दाखवली किंवा एखाद्या माणसाला चांगला मार्ग दाखवला किंवा एखाद्या माणसाला मदत करण्याचा प्रयत्न केला तर माझ्या जीवनामध्ये स्वर्गाचं राज्य निर्माण होते, हे आपल्याला येशू ख्रिस्त सांगत आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण पाहूया की पहिल्या वाचनामध्ये हा जो यहेज्केल संदेष्टा आहे तो आपल्याला सांगत आहे की आपण ज्या प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे तारणाऱ्याची वाट पाहत आहोत, त्या तारणाऱ्याची सुरुवात दाविदाच्या घराण्यापासून सुरुवात झालेली आहे. आणि दाविदाने ज्या प्रकारे परमेश्वराला प्रतिसाद दिलेला आहे तशा प्रकारच्या कुटुंबातून हा तारणारा, जगाचा तारणारा येणार आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत पॉल देखील दुसऱ्या वाचनामध्ये आपल्याला ते सांगत आहे की आपण आपल्या शेजारच्या लोकांना कधी कधी सामान्य गोष्टी, अगदी छोट्या छोट्या पण चांगल्या गोष्टी आपण जर त्यांना दाखवल्या आणि त्यातून त्यांचं तारण होत असेल तर आपल्या जीवनात स्वर्गाचं राज्य होते आणि समाजामध्ये देखील एक मोठं स्वर्गाचं राज्य निर्माण आपण करू शकतो. या अनुषंगाने संत पॉल हा विशेषतः करिंथकरांच्या लोकांना हा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा आपण शुभवर्तमानात येतो तेव्हा शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्ताला हे सांगायचं आहे की फार मोठमोठ्या गोष्टी केल्यामुळे तुम्ही प्रसिद्ध होणार आहात असं नाही, तर छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या जीवनात, आपल्या घरात, आपल्या गावात करत राहिलो आणि त्याद्वारे स्वर्गाचं राज्य निर्माण केलं तर माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराला त्यात अधिक आनंद आहे. आणि म्हणून आपण सध्या ही गोष्ट विसरता कामा नये की तारणारा आपल्या जीवनात जन्माला येईल, परंतु ह्या समाजामध्ये प्रत्येकाच्या जीवनात निर्माण होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. म्हणजे घरात, गावात शांती, सुख, सुराई ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत आणि ते आपण करू शकतो, हे जणू काही आजची वाचनं आपल्याला सांगत आहेत.